नमस्कार प्रेक्षक मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील चांगल्याने सुरू असलेल्या एका मालिकेची लेखकाने आणि निर्मात्यांनी जी आहे ती वाट लावली आहे अशी तक्रार प्रेक्षकांनी केलेली आहे. तर माली ही मालिका म्हणजे मित्रांनो सध्या सुरू असलेली ठरलं तर मग मित्रांनो ठरलं तर मग आणि घरोघरी मातीच्या चुली या दोन मालिकांचा महासंगम सध्या आपल्याला पाहायला मिळत आहे. मात्र ठरलं तर मग ही मालिका टी आर पीमध्ये अव्वल स्थानी असूनही घरोघरी मातीच्या चुली या मालिकेला मध्ये असून ठरलं तर मग या मालिकेची संपूर्ण कथाच मालिकेच्या लेखकांनी बदलून टाकली आहे. तर मालिकेमध्ये सायलीच ही खरी तन्वी आहे हे सत्य उघडकीस करायचं बा बाजूलाच राहिलं, पण यामध्ये मधुभाऊ आणि नाना या दोन म्हाताऱ्यांवरतीच जास्त फोकस लावलेला आहे असं प्रेक्षकांचं म्हणणं आहे. त्यामुळे या महायुतीला प्रेक्षक आता प्रचंड कंटाळलेले दिसून येत आहे आणि प्रेक्षक कमेंट करत म्हणत आहे, येड्याचा बाजार सुरू केलाय या लोकांनी, अतिरेक करू नका, काही पण फालतूगिरी दाखवू नका, सायलीच खरी तन्वी आहे हे आता तरी सर्वांना समजू द्या, प्रेक्षक पाहत आहेत म्हणून काही पण दाखवू नका. मधुभाऊ पुराण सध्या मालिकेत जो ट्रॅक सुरू आहे तो पाहूशी वाटत नाही, कंटाळा आला आहे. ठरलं तर मग मध्ये इम्पॉर्टंट ट्विस्ट होते ते बाजूला ठेवलेत आणि भलतंच काहीतरी सुरू केलंय असं प्रेक्षक म्हणत आहेत. आता प्रेक्षक जे आहेत ते आता मालिकेवर प्रचंड भडकले. ठरलं तर मग या मालिकेला अतिशय वाईटरित्या ट्रोल करण्यात येत आहे. एकंदरीतच आता ठरलं तर मग ही मालिका एकदमच व्यवस्थित सुरू होती, मात्र त्यांनी घरोघरी मातीच्या चुली या मालिकेसोबत महायुती केली आणि आता प्रेक्षकांच्या जो आहे ते स्वतःहून जे आहे ते ट्रोलिंगचा सामना प्रेक्षकांचा करून घेत आहे. प्रेक्षक अक्षरशः या महायुतीला कंटाळले आहेत. तर तुमची या मालिकेसंदर्भात काय हे आहे मत आहे ते कमेंटमध्ये नक्की कळवा.